पोलीस खात्यात सिंघम म्हणून आपली ओळख तयार करणारे माजी IPS अधिकारी आणि तमिळनाडूच्या राजकारणात भारतीय जनता पक्षाचं संघटन भक्कम करणारे प्रदेशाध्यक्ष annamalai यांचा नुकताच एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात ते फक्त लुंगीवर दिसत आहेत आणि आपल्या उघड्या अंगावर आसुडाचे फटके मारत आहेत. सोबतच ते तब्बल 48 दिवस कडक उपवास पकडणार असून जोपर्यंत सत्तांतर होत नाही तोपर्यंत ते चप्पल बूट काहीच वापरणार नाहीयेत अशी एक प्रकारे शपथच त्यांनी घेतली आहे. आता त्यांनी थेट अशी भूमिका घेणं म्हणजे प्रकरण नक्कीच सोपं नसणार, कारण आता annamalai म्हणजे काही साधं सुधं नाव नाही. तमिळनाडूच्या राजकारणात अख्खा नवा चॅप्टर त्यांनी सुरू केला आहे. आता त्यांनी केलेल्या संकल्पामागं आणि हा व्हिडिओ पुढे येण्यामागं बरीच मोठी गणितं आहेत. एकंदरीत सगळं प्रकरण काय आहे, त्यांनी 48 दिवसाचाच कडक उपवास का धरलाय आणि भूतकाळाशी या सगळ्याचा नेमका काय संबंध आहे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात maharashtrabhumi. चेन्नईमध्ये अन्ना युनिव्हर्सिटीमध्ये एका विद्यार्थिनीवर बलात्काराची दुर्दैवी घटना घडली. या घटनेनं तमिळनाडूतलं वातावरण चांगलंच तापलं. भारतीय जनता पक्षाने या घटनेविरोधात आंदोलन केलं होतं. अर्थात भाजप नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या नेत्यांमध्ये माजी राज्यपाल तिमिलीसाई सुंदरराजन आणि नेते कारू नागराजन यांचा समावेश असल्याने भारतीय जनता पक्षाकडून संताप व्यक्त केला जातोय. आंदोलकांवर करण्यात आलेल्या कारवाई विरोधात annamalai यांनी अत्यंत संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. इतकंच नाही तर annamalai यांनी कोइंबतूरच्या आपल्या निवासस्थानाबाहेर स्वतःवर फटके मारून घेतलेले आहेत. तसेच राज्यात भगवान मुरुगन यांच्या 6 पवित्र धामांना भेट देण्यासाठी 48 दिवसांपर्यंत उपवासही ते ठेवणार आहेत. सोबतच जोपर्यंत DMK सरकारला उखडून फेकत नाही तोपर्यंत मी अनवाणी चालेल असा एक प्रकारचा प्रणच त्यांनी घेतलेला आहे. आता ही घटना आपल्याला सरळ भूतकाळात घेऊन जाते, म्हणजे अशीच स्थिती 1989 मध्ये बघायला मिळाली होती, कारण याच वर्षी तमिळनाडूच्या विधानसभेत जयललिता यांचा जाहीर अपमान करण्यात आला होता. त्या दिवशी विखुरलेले केस, फाटलेली साडी, डोळ्यात अश्रू आणि मनातल्या मनात DMK सरकारला पायउतार करायची शपथ घेऊन जयललिता विधानसभेच्या बाहेर आल्या होत्या. अर्थात जनतेला अम्माचा हा अपमान सहन झाला नाही, जणू स्वतःच्या आईचाच अपमान झाला असं समजून जयललिता यांना जोरदार पाठिंबा मिळाला आणि फक्त 2च वर्षात करुणानिधी यांचा दारुण पराभव करत अम्मा परत एकदा सत्तेवर आल्या. त्यानंतर करुणानिधी यांना राहत्या घरातून ऑन कॅमेरा बाहेर पडावं लागलं. विशेष म्हणजे यामागे जयललिता मुरुगन देवाच्या मोठ्या भक्त होत्या आणि याच देवाचा आशीर्वाद अम्माला मिळाला म्हणून सत्तांतर झालं अशाही चर्चा व्हायला लागल्या.
आता मुरुगन हा तामिळनाडूतील लोकांचा सगळ्यात लोकप्रिय देव असल्याचं बोललं जातं. थाईपुसम हा मुरुगन देवाचा एक महत्वाचा तमिळ सण असून येणाऱ्या 11 फेब्रुवारी 2025 रोजी तो उत्साहात साजरा होईल. या दिवशी देवी पार्वतीने राक्षसी सैन्याचा पराभव करण्यासाठी मुरुगनला एक भाला दिला होता अशा कथा आहे. थाईपुसमसाठी 48 दिवसांचे कडक व्रत पाळले जाते. ज्यांनी हे व्रत धारण केले ते 11 फेब्रुवारी 2025 पर्यंत आता अनवाणी राहणार आहेत. एखाद्या मोठ्या लढाईवर किंवा एखाद्या मोठ्या आव्हानाला सामोरं जाताना हे व्रत करण्याची हजारो वर्षांची परंपरा आहे आणि हाच भावनिक आध्यात्मिक मुद्दा पकडून annamalai यांनी डाव टाकलाय. जसा जयललिता यांनी प्रण केला होता तसाच प्रण annamalai यांनीही केलाय. विशेष म्हणजे ज्या करुणानिधी सोबत जयललिता यांनी संघर्ष केला याच करुणानिधीचे पुत्र MK Stalin आज तमिळनाडूत सत्तेत आहेत आणि पुन्हा एकदा त्यांच्यासारखंच त्यांच्या मुलालाही सत्तेतून बाहेर काढण्याची शपथ घेतली गेली असल्याने हा डाव अत्यंत प्रभावी ठरू शकतो असं बोललं जात आहे. वैचारिक, आध्यात्मिक, राजकीय, भावनिक या सगळ्या लढाया ज्या त्या पातळीवर जाऊन लढल्या गेल्या तरच आगामी काळात दक्षिण भारतात देखील फायदा होईल हे भारतीय जनता पक्षाला लक्षात आलंय आणि त्याच पद्धतीने आता गणितं बदलली जात आहेत. आता खरंच annamalai यांचा हा डाव परिणामकारक ठरेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.